हे गायज, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज निघालेलो आहे ज्योतिबा टेम्पल कोल्हापूर येथे दर्शन द्यायला. तर चला तुम्हाला कोल्हापूरचं मंदिराचं दर्शन मध्ये देतो. हो का, हे माझा मित्र, आम्ही दोघं जण ह्या आपल्या क्वीनवरून निघालेलो आहे मस्तपैकी. तर चला. खाली काय एवढा असा पाऊस नव्हता, पण आम्ही हळूहळू वर निघालेलो घाटातनं. जाता जाता बघतोय काय वर नॉर्मली असं भारीच होतं वातावरण वगैरे. आणि मग काय मोबाईल मित्राकडे दिला आणि म्हटलं साईडनं जरा शूटिंग कर, म्हणजे कसं बघ वातावरण किती वातावरण लयच भारी होतं. पण काय त्यात गार पण लागत होतं, गारवा सुटलेला. वर जसं जसं जाईल तसं धुक्यात.
तसं कसं उलटा जर की मोबाईल त्या हातात.
असू दे, चल मस्त फोन काढ.
आमच्या मेंबरला मोबाईल नीट धरायला घासून म्हटलं तरी पण कर शूटिंग भारी. पुढं लालपरी पण चाललेली आणि ज्येष्ठच पाऊस झाला असल्यामुळं गार पण जाम लागत होतं. असं पावसात फिरायचं म्हटल्यावर गाडीवर म्हटल्यावर मजाच वेगळी असते. मग लगेच चल म्हटलं, लगेच आपल्याला लवकर पुढं जाऊन एसटीच्या आपल्याला एसटीचा एक video काढायचा आहे मस्त. मला जर ज्योतिबाला येत असलं तर कोल्हापुरातनं डायरेक्ट एसटी आहे बरं का ज्योतिबाला, डायरेक्ट मंदिराच्या दारातच नेऊन सोडते गेटवरच. मग काय एसटी बघा, एसटी बी चढण जाते, गेलो पुढं कान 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 कान. मग धुकं पण पडलेलं जाम, पुढं धुकंच आहे सगळं. मागच्या बारीनं कोकणात गेलतो त्यावेळेस धुक्यातनं गाडी चालवली, पण त्याच्यानंतर डायरेक्ट एका वर्षानंच आपण धुक्यातनं गाडी चालवली. मग ती मजा अनुभवायच्या म्हटल्यावर म्हटलं चला धुक्यात तर गेलंच पाहिजे काय बी करून.
त्याला की दुसरा चालू आहे.
बघू शकता मस्तपैकी पडलंय आणि धुक्यात आम्ही निघालो.
कसलं धोका आहे ते.
तुम्ही फील करू शकत नाही असलं खतरनाक वातावरण झालंय. त्यात आम्ही दोघं गाडीवरची मजा काय.
दिसना काय रस्ता बरोबर आहे ना व?
हा हा हा. आणि त्यात गार असलं महिना लागते बस. काय झाडी काय डोंगर,
एकदम ओके.
ओके बस.
काय माहिती
कुठे नाही येत ना?
किती किलोमीटर असं? हा लाटा लाटा व्हायला लागले अंग बाबा.
टोपला खाली जातो.
हा. होय तर.
लय भारी लागला. आज किती video असं की बास video वर गेल्यावर काढायचं का नाही? चार्जिंग ठेवून आणली जा, चार्जिंग संपू नको, चार्जिंग लय महत्वाचं.
वातावरण पण भन्नाट झालं आणि इथं मग फोटोशूट करायसाठी थोडं थांबलो. फोटो वगैरे शूट करत होती दुसरी पण, मग आपण पण थोडं फोटोशूट करून घ्यावं म्हटलं, पुढं जावं. तोपर्यंत लालपरी पण खालनी आलती. मग लय म्हटलं video एक मस्तपैकी केलाच पाहिजे लालपरीचा. बघा कशी चालली आहे लालपरी. तीच आहे गाडी बरं का, जी आपण खालनं जी आली होती आपल्या पुढं तीच गाडी आहे अजून. आणि जसं मंदिरात प्रवेश केला काय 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 सगळं धुकंच की पांढरं शिप्पत. पावसाळ्यात ज्योतिबाला आलंच पाहिजे. बघा कसलं पांढरं शिप्पत धुकं पडलेलं.
कसलं रे ब्लर दिसतंय.
अरे धुकंच आहे, मला ब्लर दिसतंय ना भावा.
त्यात एक मस्तपैकी video झालाच पाहिजे म्हणून मी video शूट करून घेतला मस्तपैकी. बघा मस्तपैकी दर्शन तरी घ्यावं म्हटलं.
लय लय बेकार झालं ना तुझ्या.
बेकार म्हणजे थंडीनं गारटलेलो पाक.
होय, सोडलेलं भेटू ना 80 ना.
बघा एक नारळ एक हार 80 रुपयाला. मग म्हटलं चला घेतलं पाहिजे देवासाठी, तेवढं तरी केलं पाहिजे. घेतला गेलो, एक मस्त video काढला, आतमध्ये गेलो, फिरलो फिरलो, तेव्हाच दर्शन वगैरे घेतलं आणि म्हटलं चला आता नारळ फोडून घ्यावा. तो ह्या सगळीकडे गुलाबी गुलाबी सगळं गुलालच दिसत होता. मग चढला सेल्फी व्हिडिओने एक video काढून घ्यावा म्हटलं. ते काढतो तोपर्यंत त्याला इकडं बघ म्हणतो तरी बघेनाच. असं ते म्हटलं आपलं वैयक्तिकच काढून घ्यावं.
वर बघ
चला मग झालं दर्शन वगैरे, निघालो माघारी.
मस्तपैकी आपलं आता ज्योतिबाचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये काय video काढले तुम्हाला दावीनच व्हिडिओमध्ये. आता बघा धुकं मस्त पडलंय आणि त्यात आता परतीचा प्रवास खतरनाक आहे. चला भेटू. हाय मित्रांनो, MH10 rider या youtube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही दोघं आज ज्योतिबाचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि अशा प्रकारे आमचं ज्योतिबाचं दर्शन पूर्ण झालंय आणि आम्ही आता निघालो माघारी. तर.